मित्रांनो, कोकणातील बांदा मच्छी मार्केट हा मच्छी मार्केट सध्या आता नवीन बांधकाम केलेला आहे आणि गेल्या हप्त्यातच उद्घाटन झालेलं आहे ह्या मार्केटचा. मार्केट तसा छोटासा आहे, पण ताजी ताजी मच्छी मिळते ह्या मार्केटमध्ये. सध्या तरी गर्दी कमी आहे या मार्केटमध्ये, कारण की लोकांचे उपवास सुरू आहे. तर बघूया आजच्या मार्केटमध्ये बांदा मच्छी मार्केट आपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे बांदा बाजार. सावंतवाडीच्या पुढचा ST stand म्हणजे बांदा. तर आजचा सोमवारचा बांदा बाजार भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांदा बाजारमध्ये घेऊन जाणार आहे. मित्रांनो, ह्यो आमचो बांदा बाजार. बांदा बाजार आठवड्यातील सोमवारचा बाजार भरतो. सावंतवाडीच्या पुढचा जो ST stand आहे, बांदा ST stand, त्याच्या मागच्या बाजूलाच हा बाजार भरतो. तर सोमवारची खूपच गर्दी असते आणि सोमवारची पण मच्छी या मच्छी मार्केटमध्ये मच्छी मिळते आणि समोरच सोमवारचा बाजार भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया बांदा बाजार, सोमवारचा आठवड्यातील बाजार. सध्या तरी कोकणात जोरदार पाऊस आहे, गेले 4 दिवस झाले तरी ह्या बांदा बाजारात तुम्ही बघू शकता लोकांनी आपली आपली दुकानं लावलेली आहेत. इथून थोडासाच पुढे गेलो की आपल्याला बांदा मच्छी मार्केट, जो नवीन मच्छी मार्केट आता बांधलेला आहे. जुना मच्छी मार्केट होता त्याच ठिकाणी नवीन बांधकाम केलेलं आहे. छोटासाच मच्छी मार्केट आहे, पण खूपच चांगली चांगली मच्छी मिळते, ताजी मच्छी आणि सोमवारची. आणि त्याच्यासमोरच सोमवारचा आठवड्याचा बाजार भरतो. बस कट. आता नुसत्या
2 4 3 4.
2 4 3 4 देते. मोरी कशी? 2500.
बांगडे खंय गेला तरी असले बांगडे तुमका गावाचे काय माका जाग्यारच 50न पडतो. 10 बांगडे 500चे असतात. त्याका एक जागा घालू 11. नाही नाही नाही.
कसं घे वाटो?
200.
200 रुपये.
100, 200, 100.
ताजे मासे 400 रुपये एक येतात. हो.
जरा कुठेतरी नुसतं घेऊया. हो, तुमचं नाव काय? शुभम. शुभम ना? कसे बांगडे?
200ला 4 आहेत.
अच्छा, चांगलं आहे. चांगलं. 200 4. मोरी बरी आहे. मित्रांनो, कोकणातील आठवड्याचा बाजार तर ह्यो आहे आपला बांदाचा बाजार. सोमवारचा बाजार असतो बांद्यामध्ये. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पाऊस असला तरी हे लोक आपले जो बाजार असतो तो बाजार भरलेलाच असतो. आणि या ठिकाणी गावची जी लोकं असतात ती गावठी भाजी वगैरे आपल्या शेतातून डायरेक्ट तुमच्याकडे हे लोकं घेऊन येतात आणि सोमवारच्या बाजारामध्ये विक्री करतात. या मार्केटमध्ये तुम्हाला लेडीज व जेंट्सचे कपडे पण मिळतात. तुम्ही बघू शकतात भरपूर दुकानं आहेत या मार्केटमध्ये. लेडीजचे ड्रेसेस आणि जेंट्सचे सगळे ड्रेसेस पण इथे मिळू शकतात तुम्हाला.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
50 50 50.
कोबी 20 रुपये, कोबी 20 रुपये, शेंगे 20 रुपये, शेंगे 20 रुपये.
टमाटी गुंड टमाटी तुका नको म्हणतले.
हा इडू सगळे ते बाहेर देशात. कोबी 10 रुपये, 20 रुपये, या 20 रुपये वाटा, 20 रुपये वाटा.
दे ना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.